महाराष्ट्र, हर हर महादेव. तर काल आपण अ, एका मंदिरात अ, थांबलो होतो, जे की मी तिथं पुजारींना विचारायला गेलो होतो का अ, हम इधर रुक सकते का? ते बोलले रुक तो सकते. पण मी ज्या वेळेस मंदिरातून बाहेर येत होतो ना, त्यावेळेस हे जे भाऊ आहे तर यांचे मित्र आणि ते त्यांचं त्यांचं चालू होतं बोलणं. का म्हणलं हा ठीक आहे, इथं मराठी बोलणारे व्यक्ती आहे बुवा. तर मी मग बाहेर आल्यानंतर त्यांनी आपल्या सायकलवर जय महाराष्ट्र नाव बघितलं, मग तेव्हा ते आले तर दोन शब्द काहीतरी बोलतील त्या.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी सौरभ पोकळे. आम्ही काल अ, सहा वाजता सायंकाळी मंदिरामध्ये गेलो होतो, अ, कैंचीधाम मंदिरमध्ये, नीमकरोली बाबा तिथे मंदिर आहे, तिथे आम्ही गेलो. आम्ही तिथे दर्शन वगैरे केलं. आम्ही दर शनिवारी तिथे जातो, पण अ, अ, काल अ, म्हणजे मी अ, भाऊ पण भेटलेले तिथे आम्हाला, की बस अ, म्हणजे बसलेले होते तिथे. त्यानंतर आम्ही बाहेर पडलो तर आम्ही भाऊला ओळखत नव्हतो. तर आम्ही बाहेर पडल्यानंतर आम्हाला दिसलं सायकलीवरती जय महाराष्ट्र नाव. तर आम्ही बघितलं जय महाराष्ट्र नाव दिसते, तर अ, भाऊ कुठून आहे नेमके? तर भाऊच्या सायकलवरती पाहिलं आम्ही, तर भाऊ निघालेले म्हणजे शेगाववरतून त्यांची सायकलवारी आहे केदारनाथपर्यंत. आम्ही एकदम चक्क झालो की भाऊ म्हणजे शेगाववरतून वरून आणि अ, इथे चालले केदारनाथला. तर भाऊशी आम्ही बोललो, चाय वगैरे घेतला, गप्पा वगैरे केल्या तिथे. त्यानंतर आम्ही म्हटलो, बोललो भाऊला की चला आमच्याकडे, आमच्या फ्लॅटवरती चला, अ, जेवण वगैरे करा, रात्रभर तुम्ही थांबा, विश्रांती करा आणि सकाळी निघून जा. तर भाऊ आम्ही आता म्हणजे सकाळ झाली, तर भाऊ म्हणजे आता ब्रेकफास्ट वगैरे करून अ, भाऊ निघणार अ, केदारनाथच्या वारीसाठी. ठीक आहे, जय महाराष्ट्र मित्रांनो.
जय महाराष्ट्र, हर हर जय महाराष्ट्र.
Thank you, thank you भाऊ.
तर आपण आता इथं सायकल उभं केलं. ही आपली सायकल आहे, दत्ताभाऊची सायकल, समोर दत्ताभाऊ. आणि आपण आता चाललेलो आहे पलीकडं, पलीकडं ते रसाची दुकान, तिथं रस घ्यायला चाललेलो आहे. तर आपला हा पूर्ण ब्लॉग बघायला आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी बघा पूर्ण, कसं वाटतो काय कमेंट करून सांगा. हे भाई आपल्याला भेटलेले इथं, तर ते दोन शब्द काहीतरी बोलतील आपल्या यात्रेबद्दल. आणि ट्रॉफिक तर खूप जाम झालेली आहे.
तो भाई लोग सपोर्ट करो, चैनल सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो चैनल को.
हर हर महादेव, जय श्रीराम.
हर हर महादेव.
जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावानो बहिणीनो, मी शिर्डी कोपरगाववरून बारा ज्योतिर्लिंग चार धाम नेपाळ पशुपतीनाथ सायकल यात्रा करत आहे. आज माझा बत्तीसवा दिवस आहे. तर मी छोट्या हरिद्वार मध्ये पोहोचलेलो होतो. बघा ही पब्लिक किती आहे. कोणी आपल्या एम एच सतरा रायडर I D ला फॉलो केलं नसेल तर लवकरात लवकर जा आणि फॉलो करा आणि तुमच्या मराठी माणसाला लागन तेवढा सपोर्ट करा, कारण की तुमचा मराठी माणूस चार ते पाच दिवसामध्ये केदारनाथ पोहोचणार आहे. हर हर महादेव, जय श्रीराम. तर.